कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, मिरज, कोल्हापूरच्या लक्ष्मीला मला जायची गरज. कोल्हापूरला पडला पाऊस, चंद्रभागाला आला पूर, विठ्ठल रुक्मिणी दूर दूर, संत तुकाराम शेजारी, नामदेव पायरी, चुकवा बाहेरी, कळवातीन रावळी, कुंडलिक वाळवंटी, गजानन बाबाची दिंडी आली, चंद्रभागा झाली दाटी, रुक्मिणी साखरवाटी. रुक्मिणी आली रागात, कान्होपात्रा जागा दिली बागात. रुक्मिणी म्हणते चला गोपाळपुरी देव जनाबाईच्या घरी. जनाबाई म्हणते चला वाकडीच्या वाड्याला. वाकडीच्या वाड्याचं रिंगण लय भारी, तिथं आली ज्ञानेश्वरी. ती म्हणजे चला आळंदीला. तुकारामाचा गाथा इंद्रायणीला राहिला. इंद्रायणी म्हणते बघा माझी कला, एक मुंडा दोघाला बळी महादेवाला. बळी म्हणले चला गुपित लिंगाला आंघोळीला. गुपित लिंग म्हणजे चला जाऊ जेजूरच्या खंडोबाला, भंडारा खोबरं देऊ त्याला. खंडोबा म्हणजे चला तुळजापूरच्या तुकायला, साडी चोळीची भोगी करू तिला. तुळजापूरची तुकाय म्हणजे चला येरमाळ्याच्या येडायला, कवड्या आंब्याच्या झाडाला. येडाय म्हणजे गर्दी नाही गाडीला, चला जाऊ चाकरवाडीला माऊली महाराजच्या दर्शनाला. माऊली महाराज म्हणजे चला लातूरला सिद्धेश्वरला बेल दावना वाहू त्याला. सिद्धेश्वर म्हणजे चला जाऊ बिदरच्या नरसिंहाला. नरसिंहा म्हणजे सगळे देवनाथ मी हाय पाण्यात, चला जाऊ बालाजीला. बालाजी सोनं चांदी झालं दाट, बघा गुहींची वाट. देवाच्या निवेद्याला साईचा भात, साईबाबा नाही सांगितले जात. आता काय राहिलं, चला चंद्रपूरच्या धुरपत मायला हर हर बोलू तिला. चंद्रपूरची धुरपत मायला चला सप्तशिंगीच्या वणीला, बारा हात आहेत तिला. सप्तशिंगीची वणी म्हणजे चला आंब्याच्या जोगायला. जोगाबाई हाका मारी मुकिंद्राजाला आरोळी. सासा सुनाच्या हिरे हायत जोगाच्या मोरी. पांडुरंगाच्या पुढे पान तीस पान चाळीस पान हातरले, विष्णू पाटल्यास नावासाठी तेहतीस कोटी देव उतरले.